6 डिसेंबर 1992 हा दिवस भारतीय राजकारणाला कलाटणी देणारा मानला जातो. तसेच या दिवसानंतरच भारतीय राजकारणाची चौकट बदलल्याचं जाणकार म्हणतात. नक्की 6 डिसेंबर 1992 नंतर देशाच्या राजकारणात काय बदल झाले, बाबरी पाडल्यापासून ते श्रीराम मंदिर उभारणीपर्यंत देशाच्या राजकारणाचा कायापालट कसा झाला ते सविस्तरपणे ह्या व्हिडिओतून बघू. त्यासाठी कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या Rokhthok Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओज बघा आणि ते लाईक करा. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय राजकारणात अनेक चढउतार आले, मात्र 6 डिसेंबर 1992 हा दिवस भारतीय राजकारणाला कलाटणी देणारा ठरला. तसेच या दिवसानंतरच भारतीय राजकारणाची चौकट एक प्रकारे बदलून गेली. 6 डिसेंबरचा दिवस म्हणजे उत्तर प्रदेशातील बाबरी मशीद पाडण्याचा दिवस. या घटनेला जवळपास 31 वर्ष डिसेंबर महिन्यात पूर्ण झाली. या पार्श्वभूमीवर बाबरी मशिदीचं भोवतीचं राजकारण नेमकं काय आहे, याचे भारतीय राजकारणावरती नेमके काय परिणाम झाले, हे सर्वात मोठे प्रश्न समोर येतात. भारतीय राजकारणात बाबरी मशीद पाडण्याआधी अनेक घडामोडी घडल्या. 70च्या दशकानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्यांची धोरणं काही प्रमाणात बदलली. त्यांनी राजकारणात जास्त सक्रिय व्हायला सुरुवात केली. त्यानंतर 80च्या दशकाच्या मध्यांतानंतर उत्तरार्धात राम जन्मभूमी आंदोलन सुरू झालं. यानंतर भाजपा त्यात पडली आणि लालकृष्ण अडवाणी यांनी Rath Yatra काढली. आजच्या भारतीय जनता पक्षाच्या डोलाऱ्याचा आराखडा एका अर्थाने त्यावेळी तयार करण्यात आला, तो तयार त्यावेळी झाला. आता भाजपाच्या विस्ताराची सुरुवात कशी झाली हा देखील एक मोठा प्रश्न आहे. लोकांचा पाठिंबा मिळणं, लोकभावनेचा उपयोग करून मतदान मिळवणं याची सुरुवात तेव्हा झाली. विशेषतः आज भाजपला ओबीसींचा पाठिंबा आहे असं म्हटलं जातं, त्याचीही सुरुवात 90च्या दशकातच 1998-99 या निवडणुकांमध्येच झाली आहे. म्हणजे भाजपाचा जो सगळा विस्तार झाला तो त्या काळात ओबीसींच्या जीवावर झाला असं म्हणता येईल. उत्तर भारतात भाजपचं वर्चस्व का, हा सर्वात मोठा प्रश्न सध्या विरोधातील पक्षांना पडतो. भाजपाची उत्तर भारतातली ताकद, निवडणुकीतील यश आणि त्यामागील कारणांवर बोलताना सुहास पळशीकर सांगतात, भाजपाचा हा सगळा विस्तार मध्य भारत आणि पश्चिम उत्तर भारतात झाला, त्यामुळे आज तिथे भाजपा मजबूत आहे हे स्वाभाविक आहे. बाबरीच्या घटनेला 30 वर्ष झाली, म्हणजे 30 वर्षांपासून भाजपने त्या भागात विस्तार केला आहे, त्यामुळे आजचा भाजप इतर भागापेक्षा त्या भागात जास्त प्रबळ आहे. यात मुख्य फरक झाला तो म्हणजे त्यांनी भारतीय राजकारणाची चौकट बदलली आणि राष्ट्रवादाचा अर्थही बदलला. हा गुणात्मक फरक झाला आहे. त्यामुळे आता सर्व राजकारणाची वैचारिक राजकीय परंपरा शोधायची झाली तर सतत बाबरी मशिदीचा पाडाव आणि त्यावेळचं वातावरण याकडे जावं लागतं. मतदान करताना भावनिक मुद्दे महत्त्वाचे की मूलभूत प्रश्न महत्त्वाचे हा एक प्रश्न आहे. काँग्रेससह विरोधकांकडून भाजपवर कायम हा आरोप होत आला आहे की भाजप लोकांच्या धार्मिक भावना भडकावून त्याचा वापर त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी करतं.
तसेच यामुळे आरोग्य, शिक्षण, रोजगार असे नागरिकांचे मूलभूत प्रश्न बाजूला पडतात. मात्र सर्वसामान्य मतदार भाजपा आणि त्यांच्या विरोधकांच्या मांडणीवर कसा विचार करतो हे समजून घेणे आवश्यक आहे. एकीकडे जीवन मरणाचे मूलभूत प्रश्न असतात आणि दुसरीकडे राजकारण्यांनी समोर ठेवलेले भावनिक धार्मिक मुद्दे असतात. अशा वेळी मतदान करताना मतदान कुणाला करायचं याचा निर्णय घेताना मूलभूत प्रश्नांना अधिक महत्त्व असतं की भावनिक मुद्द्यांना, यावरही बरेच निरीक्षणं आणि जाणकारांनी आपली मतं नोंदवली आहेत. त्या आता अस्मितेचं राजकारण किंवा भावनेचं राजकारण याचा प्रभाव नेहमी जास्त पडण्याची शक्यता असते. त्याचा फायदा भाजपने घेतला. विशेषतः धार्मिक अस्मितेच्या मुद्द्याचा भाजपने अधिक फायदा घेतला. काँग्रेसवर सॉफ्ट हिंदुत्वाचा भूमिकेचा आरोप त्या दरम्यान झाला. काँग्रेसवर सॉफ्ट हिंदुत्वाची भूमिका घेतल्याचा आरोप होतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यावरही त्यांनी बरेच आपलं मत व्यक्त केले. हिंदू धर्म, हिंदुत्व, सॉफ्ट हिंदुत्व या शब्दांचा वापर फार विचार न करता होतो, कारण हिंदू धर्म आणि हिंदुत्व या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत हे लक्षात घेतलं जात नाही. 90च्या दशकानंतर काँग्रेसने सतत हिंदू धर्माचा आदर करणं आणि हिंदूंना आपल्या बाजूने वळवणं यासाठी प्रयत्न केले आहेत. मात्र काँग्रेसने सरसकट हिंदुत्ववादाची भूमिका घेतली असं म्हणणं चुकीचं ठरेल असं देखील आहे. आता भावनेच्या राजकारणाचा विषय हा राजकारणात येतो. नेमकं भावनेचं राजकारण म्हणजे काय? आता मात्र दोन प्रकारची राजकारण तयार झाली आहेत. एक जीवन मरणाच्या प्रश्नांचं राजकारण आणि दुसऱ्या बाजूला भावनेचं राजकारण. यात या न त्या कारणामुळे भावनेच्या राजकारणाचा विजय होताना दिसतोय. हे जेव्हा दिसतं तेव्हा आपल्याला Rath Yatra आणि बाबरी मशिदीचं स्मरण केलं पाहिजे. बाबरी मशीद प्रकरण आणि Rath Yatra आठवली पाहिजे. अल्पसंख्याकांना भारतीय राजकारणात कोणतेही स्थान असणार नाही. त्या बाबरी मशिदीच्या जागेवर राम मंदिर होतं की नव्हतं, बाबरी मशिदीत नमाज पडला जायचा की नाही हे प्रश्न बाजूला ठेवून इथल्या अल्पसंख्याक समाजाला धडा शिकवण्याचा प्रयत्न म्हणून राम जन्मभूमी आंदोलनाचा पाया रचला गेला. त्यामुळे भारतीय राजकारणातून अल्पसंख्याकांना बाजूला सारण्याची प्रक्रिया वेगाने झाली आहे. चर्चेत बऱ्याचदा या मुद्द्याकडे दुर्लक्ष केलं जातं. हा प्रश्न मुस्लिमांचा नाही तर अल्पसंख्याकांचा आहे. अल्पसंख्याकांना भारतीय राजकारणात कोणतेही स्थान असणार नाही आणि वेळेप्रसंगी त्यांच्या विरोधात दडपशाही किंवा हिंसा वापरली जाईल हा संकेत बाबरी मशिदीच्या प्रकरणाने दिला असं बऱ्याचशा जाणकारांचं आणि राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आता जमिनीचा निकाल लागला, फौजदारी गुन्ह्यांमधील आरोपींचं नेमकं काय झालं हा प्रश्न आज कोणी कोणाला विचारत नाही. बाबरी मशिदीचं जे पाडाव झाला, ती पाडली गेली, तिथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, दंगल उसळली, जमावाने हातात शस्त्रे घेऊन हल्ला केला, हिंसक कृत्य केली, त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं. मात्र बाबरी प्रकरणात केवळ जमिनीवर कुणाची मालकी यावरच निर्णय झाला. यानुसार जमीन राम मंदिरासाठी देण्यात आली. मात्र ज्यांनी दगडफेक केली, हल्ले केले, दंगल केली, कायदा हातात घेऊन बाबरी पाडली किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला, त्या सर्वांची जबाबदारी निश्चित होणं अद्यापही बाकी आहे. यात सर्व फौजदारी गुन्ह्यांच्या प्रकरणांची सद्यस्थिती काय, जमिनीचा निकाल लागला, या गुन्ह्यांचा निकाल का लागला नाही, यावर अनेक मतप्रवाह असतील, मतांतरे असतील. कोणाचं हिंदुत्वाच्या बाजूने मन झुकेल तर कोणाचं राम मंदिराच्या विरोधात मन झुकेल, ते आता प्रत्येकाच्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे. गुन्हेगारी स्वरूपाची कृत्य करणाऱ्यांना काही शिक्षा झाली नाही.
आपल्या संपूर्ण न्याय प्रक्रियेच्या अपयशाचं ते उदाहरण आहे. त्या प्रकरणाच्या एका बाजूला निकाल लागून जणू काही सगळं संपलं असं चित्र उभं करण्यात आलं. जमिनीचं वाटप झालं, वक्फ बोर्डाला वेगळी जमीन देण्याचा निर्णय झाला, आता श्रीराम मंदिरही उभं राहिलं. मात्र या प्रकरणात ज्यांनी गुन्हेगारी स्वरूपाची कृत्य केली त्यांना कधीही काही शिक्षा झाली नाही. त्यामुळे हे न्याय प्रक्रियेच्या अपयशाचं उदाहरण म्हणून शिल्लक राहील. एकूणच बाबरी मशिदीच्या घटनेनं भारतीय राजकारणाला कलाटणी दिली. राजकारणाच्या केंद्रस्थानी लोकांचे धार्मिक अस्मितेचे विषय आले. मूलभूत प्रश्न की धार्मिक अस्मितेचे प्रश्न, यात धार्मिक अस्मितेच्या भावनिक मुद्दे अधिक परिणामकारक ठरलेले दिसतात. त्यानुसार भारतीय जनता पक्ष आणि बाकीचे जे हिंदुत्ववादी विचारांचे पक्ष आहे त्यांनी त्याचा राजकारण पुढे सुरू केलं. काळानुरूप लोकांना समजायला लागलं. आता भारतात जरी प्रगती होत असली तरी भारतीय जनता पक्षानं सत्तेत येण्याचा जो त्यांचा जो प्लान आखला गेला होता, त्याचा आराखडा जो तयार झाला होता तो 1992च्या बाबरी मशीद पाडल्यानंतर हिंदुत्वाचं आणि धर्माचं राजकारण करून भारतीय जनता पक्ष सत्तेत आला. त्यानंतर कदाचित बऱ्याचशा लोकांचं मत असेल, आपल्याला दिसतंय नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या जोडीने भाजपला एक भरभक्कम दोन्ही निवडणुकांमध्ये विजय मिळवून दिला. त्यामुळं आता भारतीय जनता पक्षाची प्रगती होत आहे, सोबतच देशाची देखील प्रगती होत आहे. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतं, आजचं भाजपचं जे राजकारण आहे किंवा आज जो भाजपला मिळालेला दोन्ही निवडणुकांमध्ये 2014च्या लोकसभा निवडणुकीला आणि 19च्या लोकसभा निवडणुकीला आणि येणाऱ्या निवडणुकीला होत असलेला फायदा, याच्यामध्ये Ram Mandir हा सर्वात मोठा मुद्दा आहे का? त्याबद्दल नक्की तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि जी बेल आयकन दिसते ते बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.